रात्री अपरात्री घरात घुसणाऱ्यांवर कारवाई करा. सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात खाजगी सावकारी बोकाळली आहे. या धनदांडग्या सावकारांचे गुंड रात्री अपरात्री लोकांच्या घरात घुसत आहेत. महिलांना अर्वाच्य शिवीगाळ करत आहेत. पुरुषांना उचलून नेऊन मारहाण करत आहेत. अव्वाच्या सव्वा दराने व्याज वसुली करणाऱ्या या खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून अनेकांनी आत्महत्या केल्या आहेत. अनेकांनी गाव सोडून पलायन केले आहे. अशा निर्ढावलेल्या खाजगी सावकारांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी सिंहसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. पाहूया सिंहसेनेचे संस्थापक शिव शिंदे याविषयी पत्रकार परिषदेत काय म्हणाले.
नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये म्हणा, ज्या पद्धतीनं अवैध धंद्यांचे उद्योग फोफावलेत किंवा अवैध धंदे फोफावलेत, त्याच पद्धतीनं आपल्या विटा शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांच्या मध्ये सावकारी त्या पद्धतीनं फोफावली आहे. सावकारांचा एवढा नागरिकांना त्रास होत आहे, अक्षरशः सावकारांना मारहाण होत आहे, सावकारांच्याकडून नागरिकांना मारहाण होत आहे. काही सावकार अक्षरशः ज्या लोकांनी त्यांच्याकडून व्याजाने पैसे उचललेत त्यांच्या घरी अपरात्री रात्री कधी कोणत्या वेळेला जात आहेत, त्यांना उचलून घे घेऊन जातात, एक प्रकार त्यांना किडनॅप करतात असंही म्हणू आपण, कोंडून ठेवण्यात येते त्यांना, दोन दोन दिवस कोंडून ठेवण्यात, जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला सोडवणार नाही, तू कुणाला फोन करायचे कर, तू कुणाला बोलवायचं बोलव, हितपर्यंत त्यांची भाषा आहे. हे पुरुषांचं झालं. हे महिलांना अक्षरशः अश्लील भाषेमध्ये शिव्या देतात, महिलांच्या अंगावर जातात. असंख्य प्र प्रसंग आहेत आपल्या विटा शहरामधले, आपल्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यातून जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून आम्हाला काय फोन येतात की आमच्या तालुक्यामध्ये सावकारकी एवढी फोफावले, एवढा त्रास होतो, एवढी मारहाण नागरिकांना होते, पण आम्ही काय करू शकत नाही, प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय का नाही? आणि प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय की नाही हा खरंच चिंतेचा बाब आहे. ज्या पद्धतीनं बीडमध्ये तो वाल्मिकी कराड ज्या पद्धतीनं समोर आला, त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यासारखी मानसिकता घेऊन राहणारे अनेक सावकार आहेत, लक्षात घ्या. अनेक नागरिकांचे यांनी जमिनी बळकवलेत, अनेक नागरिकांचे यांनी घरं नावं करून घेतलेत. बरं, व्याज त्याने आहे किती सरकारच्या नियमानुसार तीन टक्के, हे वीस वीस टक्के नागरिकांच्याकडून पैसे उकळायला लागले आणि तो हप्ता द्यायला आला, हप्ता नाही, तू जेवढे घेतले तेवढे पूर्ण पैसे मला माघारी कर.
त्या नागरिकांनी वीस हजार घेतले असतील तर तुम्ही त्या पद्धतीने त्यांना हप्ते दिलेत ना, तो त्या तारखेला तो हप्ता आणून देणार तुमच्याकडे. तर तो हप्ता न घेता तू जेवढे पैसे दिले तेवढं मला पूर्ण आणून दे तरच मी घेतो, हे हप्ते असे आम्ही काय घेत नाही. असली या हरामखोरांची भाषा आहे. आणि ह्यांना काय वाटायला लागले?